महाड सौ बौद्धवाडीतील नागरिकांनी केला आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सौ बौद्धवाडीतील महिला मंडळसह मुंबई मंडळाने काँग्रेस पक्षातून केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. आमदार गोगावले यांच्या हस्ते देऊळवाडी सभागृह आणि बौद्धवाडी बुद्ध विहाराच्या कामाचे केले भूमिपूजन. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या आपल्या विकास कामांचा धडाका कायम असून मतदारसंघात पक्षप्रवेशांची मालिका लागली आहे. आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत महाडमधील विन्हेरे विभागातील गावामध्ये समाज मंदिर तसेच बुद्ध विहाराचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले असून समाज मंदिरासाठी 10 लाखांचा निधी तर बौद्धवाडीतील बौद्ध विहारासाठी 20 लाखांचा निधी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून देण्यात आला असून याचे भूमिपूजन आज आमदार गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. या शुभप्रसंगी सौ बौद्धवाडीतील महिला मंडळ मुंबई मंडळाने आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलत असताना प्रवेशकर्त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा हाकत आहेत आणि त्याला साथ म्हणून आमदार भरतशेठ गोगावले आपल्या मतदारसंघात सर्व धर्मांना सर्व बरोबरीने घेऊन विकास कामांचा धडाका सुरू केलाय. हे पाहून आमचे गाव विकासापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करत असून यापुढे आम्ही शिवसेना पक्षाशी ठाम राहू असा विश्वास प्रवेश करताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिला आहे. तर आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील आमच्या मतदारसंघात एक गाव किंवा एक गाडी विकासापासून वंचित राहणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आज जवळपास 600 मतदारसंघांसाठी गेल्या 1.5 वर्षामध्ये 600 कोटींच्या आसपास निधी आणला असून यापुढे देखील एकही गाव वाडी वस्ती विकासापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल असं सांगत विरोधकांनी गेल्या 5 वर्षात एकही रुपयाचं काम मतदारसंघात आणलं नाही, त्यामुळे त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही असं देखील आमदार भरतशेठ गोगावले यांनी विरोधकांना ठणकावले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आणि चौथ्या ग्रामस्थांनी ठरवल्यानंतर आम्ही मिटिंग घेतली आणि आमदार साहेबांकडे आम्ही गेलो. आमचे सर्व भीम सैनिक मुंबईपासून गावचे त्यांच्या बंगल्यावर गेलो. साहेबांनी आम्हाला वेळ दिली आणि वेळ देताना स्वतः सरपंच आनंदी रेशीम आम्ही सगळे आमची जागा सार्वजनिक गावठाणी जागा ही आहे, ही समाज मंदिर आहे, पण खऱ्या अर्थानं आम्हाला हे सामाजिक सभागृह या ठिकाणी रस्त्यावरती असावं की रोडचंच गाव आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सौबौद्धवाडीमध्ये आपण जिथं बसतो तिथं त्यांची पावलं लागली होती आणि इथं बुद्धविहार होतं, एक साधं कौलारी बुद्धविहार होता आणि त्या बुद्धविहाराची इथं 14 तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेचा हा इतिहास आहे. आम्ही त्याला जरी लहान असलो तरी आम्हाला आठवणी आहेत. मी या ठिकाणी सांगेन की भरत शेठ साहेब, आम्ही सर्व बौद्धवाडी आमच्या असणाऱ्या समचे सर्व शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, सर्व तालुक्यातील मान्यवर, सब गावे शहरापासून फार हाकेवरती आहे. आपण कधीही हाक मारावी, तुम्ही हाकेला आमच्या जागात, आम्ही तुमच्या हाकेला शिवसेना म्हणून कायमस्वरूपी तुमच्या बाजूने. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
उभं करायचं त्याप्रमाणे आपण ते करतोय. म्हणजे आतापर्यंत मी परवा मला वाटतं राष्ट्रीय स्मारकामध्ये आपला कार्यक्रम झाला, त्यावेळेला तुम्हाला मी सगळं इतिवृत्त वाचून दाखवलं की आता आपण किती मंजूर केले, किती करतोय आणि जवळजवळ सगळ्या बौद्धवाड्यांची जी काय कामं असतील, बौद्धविहार असतील, अंतर्गत रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, काही असेल, त्या परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून तुम्हाला परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा मी घेतलेली आहे, ती पूर्ण करतो. पदाधिकारी, कार्यकर्ते हे त्याचा पाठपुरावा करत असतात. आता आपल्या या गावातील अंतर्गत रस्त्यामध्ये राहिले होते ते आपण पूर्ण केले. मी परवाही पूजेला सांगितलं की आपल्या गावातला जो कुंडावरती काय ते गरम पाण्याच्या झऱ्याच्या इथं जाणारं पर्यटन स्थळ होत आहे, ते आपण पूर्ण 5 कोटी रुपये त्याला आपण मंजुरी केली. CRZचं एक कारण सांगून सगळीच कामं जवळजवळ 6 कामं आपली आता त्याला उठवतो आम्ही CRZ आणि ते काम करतो की इथून डायरेक्ट गाडी तिथपर्यंत जाईल. मग तिथं असणारा छोटासा मोहल्ला आहे मला वाटतं आणि तिथं जाईल, पलीकडे जाण्या येण्याची व्यवस्था अशी त्या बाबतीमध्ये आम्ही ती व्यवस्था करतोय. मंडळी, एक मोठं काम या तुमच्या भागासाठी आले. 112 कोटीचा दासगावला पूल आपण मंजूर केलेला आहे. त्याचं आम्ही पाहतोय तर त्याचे कागदपत्र पूर्तता झाली तर कदाचित या निवडणुकीच्या अगोदर त्याचं भूमिपूजन करायचं आमचा मानस आहे. हे तुम्ही तिथं दासगावला आला, तिथं उतरला, तिकडून लेफ्ट मारलात का डायरेक्ट तुमच्या इथे येत आहे. हा वळसा घालून असं येण्यापेक्षा मग पुढं तुडीलवाले असतील, तिकडं पोला आपल्या विनेरेवाले असतील, पोलादपूरला जाणारे असतील, तिकडं तुळशी खिंडीतनं ह्याला खेडला जाणारे असतील, तिकडं दापोलीला जाणारे असतील, त्याचा हा मार्ग तुम्हाला सगळ्यांना सोपा करून ठेवतोय आम्ही. आणि मग आम्ही काम करतोय त्याचा मोबदला मागतोय, आम्ही चुकीचं काय करणार नाही. आणि ठीक आहे, काही मंडळी थोडंसं अजून वटवट करता येईल, पण त्यांना कळणं गरजेचं आहे. आम्ही त्या दिवशी सांगितलं की या 1.5-1.75 वर्षात या विरोधकांनी 1 रुपयाचं काम जर कुठं आणलं असलं मतदारसंघात तर त्याने फक्त आम्हाला दाखवावं. त्यांना बोलण्याचा अधिकार नाही आहे, परंतु करणार काय, काहीतरी चुकीचं बोलल्याशिवाय लोक पाहत नाहीत आपल्याकडं. त्याप्रमाणे त्यांचं चाललेलं असो, हे काम लवकरात लवकर सुरू होऊन लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आमचा आहे आणि तो तुम्हाला पूर्ण करून देतो, हा माझा शब्द आहे. पाण्याच्या योजनेचं काम कुठून आले काय म्हणजे ते हे दोन्ही.